गेल्या काही दिवसांपासून अनैतिक संबंधांच्या धक्कादायक घटना समोर येत असून यातच अनैतिक संबंधातून हत्या, आत्महत्या तसेच लैंगिक अत्याचाराच्याही घटना समोर आल्या आहेत. यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी एका व्यक्तीला आधीपासूनच दोन पत्नी होत्या. या दोन्ही पत्नींनी मिळून पतीचे तिसरे लग्न लावून दिले. या संपूर्ण प्रकरणाची एकच चर्चा होत आहे. आंध्र प्रदेश राज्यातील अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यात ही घटना घडली आहे. या ठिकाणी एका महिलेने आपल्या पतीच्या दोन लग्नांना आनंदाने स्वीकारले आहे. गुलेलू गावातील सगेनी पांडांना या व्यक्तीने 2000 साली पर्वतम्मा नावाच्या महिलेसोबत लग्न केलं होतं. मात्र त्यांना कोणतेही मूल झाले नाही. त्यामुळे लग्नाच्या 7 वर्षांनी पर्वतम्माच्या पतीने अप्पलम्मा सोबत लग्न केलं. सगेनी पांडांना याने पर्वतम्मा या महिलेनंतर अप्पलम्मासोबत लग्न केलं. अप्पलम्मापासून त्याला एक मुलंही झाले. मात्र यानंतर त्यांना आणखी एक मुले हवे होते. त्यामुळे आता पर्वतम्मासोबत अप्पलम्मानंही आपल्या पतीचे म्हणजेच सगेनी पंडांना याचे तिसरे लग्न करण्याचा निर्णय घेतला. यानंतर पंडांनाने आपल्या दोन्ही पत्नींना सांगितले की त्याला किलमकोटा गावातील बांधाविधी निवासी लाव्या उर्फ लक्ष्मी ही महिला आवडते. लाव्याच्या कुटुंबातील वडीलधारी मंडळींनी या लग्नाला होकार दिला. पंडांनाच्या दोन पत्नींनी आपल्या नावाने लग्नाची निमंत्रण पत्रिका छापली. यामध्ये लिहिले होते की तुम्हाला आमच्या पतीच्या लग्नात आमंत्रित करण्यात येत आहे. हे लग्न मोठ्या स्वरूपात करण्यात आलं. तिसरे लग्न रोजी झाले. दरम्यान हे लग्न आता सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. त्यामुळे पंडांना आपल्या तिन्ही पत्नीसोबत आपल्या नातेवाईकांपासून दूर निघून गेला आहे. किल्लमकोटा गावातील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार पंडांनाजवळ काही जमीन आहे. तसेच तो मजुरी करतो. त्याच्यासोबत त्याच्या पत्नीही त्याला कामात मदत करतात. दरम्यान पर्वतम्मा आणि अप्पलम्मा या दोन्ही पत्नींनी आम्हाला सांगितले की यामध्ये चुकीचे काय आहे. आम्ही दोन्ही पंडांनासोबत आपलं आयुष्य जगत आहोत. आम्हाला आणखी एक बाळ हवं आहे, कारण आम्ही त्याला जन्म देऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या पतीने लव्यासोबत लग्न केलं. तर वकील व्यंकटेश्वर राव यांनी सांगितलं की हिंदू विवाह अधिनियम 1954 नुसार जोपर्यंत त्याची पहिली पत्नी तक्रार करत नाही तोपर्यंत पंडांनाचे लग्न अवैध ठरणार नाही. त्याची पहिली पत्नी आणि दुसऱ्या पत्नीला कोणताही आक्षेप नाही.